नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खवा पेढे बनवणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा तूप कढईमध्ये टाकून घेते. खवा परतण्यासाठी आपण तूप टाकायचं आहे. तूप हलकंसं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो खवा घेतलेला आहे आणि वाटीने म्हटलं तर एक वाटी खवा आहे. आता ह्या खव्यामध्ये जे अशा गाठी आहेत त्या मोडत मोडत खवा परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे. खवा परतण्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची आहे, नाहीतर खवा आहे तो खाली लागू शकतो आणि सतत असं हलवत राहायचं आहे. इथे बघू शकता तीन मिनिटांनी खवा आहे तो पहिल्यापेक्षा थोडासा पातळ झालेला आहे. आता हा खवा आहे तो असाच सतत हलवत राहायचा आहे आणि लो टू मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे. खवा कुठपर्यंत परतायचा ते मी पुढं व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. खवा कढईमध्ये परतण्यासाठी टाकल्यापासून आता बरोबर सात मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता खवा आहे त्याचा अशा पद्धतीने गोळा बनत आहे. तर इथे आपला खवा आहे तो परतलेला आहे. खवा परतला हे असं ओळखायचं की हा खवा आहे त्याचा गोळा बनायला लागतो. आता मी गॅस बंद करते आणि हा खवा आहे तो आपला चांगला परतलेला आहे. इथे बघू शकता याचा चांगला असा गोळा तयार होत आहे, कढईपासून सेपरेट होत आहे. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये हा परतून घेतलेला खवा आहे तो काढून घ्यायचा. कढईमध्ये ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं कढई गरम असते त्याच्यामुळे याचा कलर चेंज होऊ शकतो. तर प्लेटमध्ये काढून खवा थंड करून घ्यायचा आहे. तर आता मी हा खवा आहे तो थंड होण्यासाठी ठेवत आहे. इथे आता खवा थंड झालेला आहे. इथे मी ज्या वाटीने खवा घेतला होता त्या वाटीने अर्धी वाटी साखर बारीक करून घेतलेली आहे आणि साखर बारीक करताना याच्यामध्ये दोन वेलची टाकलेली आहेत. खवा थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये पिठी साखर आहे ती टाकायची आहे. गरम असताना टाकायची नाही, नाहीतर हा खवा आहे तो पुन्हा पातळ होतो. आणि ही पिठी साखर आहे ती या खव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हातानेच मिक्स करायची म्हणजे व्यवस्थित मिक्स होते. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
इथे मी त्या प्लेटमध्ये मिक्स होत नव्हतं म्हणून मोठ्या एका ताटामध्ये घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेत आहे साखर. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, नाहीतर पेढे खाताना साखर तशीच लागते. इथे बघू शकता खव्यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आता मी याच्यामध्ये छोटासा गोळा काढून घेते आणि पेढे बनवून घेते. पेढे बनवताना आपण दोन्ही हाताच्या मध्ये असं घेऊन जेवढ्या आकारामध्ये आपल्याला जेवढ्या आकाराचा पेढा बनवायचा आहे त्या पद्धतीने बनवू शकता. तर इथे मी गोल आकारामध्ये सर्व पेढे बनवून घेते आणि असे छोटे छोटे आकारामध्ये पेढे बनवणार आहे. आता मी या राहिलेल्या खव्यापासून सर्व खव्याचे पेढे बनवून घेते. इथे बघू शकता सर्व खव्याचे पेढे बनवून घेतलेले आहेत. इथे बरोबर चव्वेचाळीस पेढे तयार झालेले आहेत. हे खव्याचे पेढे फ्रीजमध्ये ठेवायचे म्हणजे अजून जरा जास्त घट्ट होतात. तुम्हीही अशा पद्धतीने खव्याचे पेढे बनवू शकता. तुम्हाला ही खव्याच्या पेढेची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.